इथं आल्यानंतर थोडीफार बनारसची फिलिंग होतंय.
बनारस.
हाताला लागला, दरवाजामध्ये हात चेंबला याचा.
नमस्कार काय, स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी आलेलो आहे नाशिक पंचवटी येथे. जर तुम्ही पण नाशिक एक्सप्लोअर करायचा प्लॅन करत असाल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. सर्वप्रथम नाशिक रोड रेल्वे स्टेशनला या, तिथून 251 बस पकडून डायरेक्ट पंचवटीला निघा. बसची तिकीट पर पर्सन 35 रुपये आहे आणि बसनेच म्हणजे चांगलं व्ह्यू वगैरे बघायला भेटेल. शक्यतो बसनेच या, कारण चला तर भेटूया डायरेक्ट बसमधून उतरल्यानंतर.
बसमध्ये उतरल्यानंतर किती 500 मीटर चालल्यानंतर डायरेक्ट आपण तपोवन एक्सप्रेस नाही रे, कुठं आपण आलो?
तपवा.
हैं? क्या ये क्या बक रहे हो मादरचोद?
हा हा पंचवटीला पोचणार.
पंचवटी.
500 मीटर फक्त अंतर आहे चालायचं. बसमध्ये उतरल्या उतरल्या समोरच सरळ चालत जायचं. चालतं डायरेक्ट पंचवटीच्या इथं नदीच्या इथं गेल्यानंतर भेटूया. गाईज, तर मेन रोडवरून लेफ्ट मारला ना की डायरेक्ट सरळ इथं खाली येतो पायऱ्यावरून, आणि तिथून उतरल्यानंतर डायरेक्ट इकडे समोर आपलं हे सगळं.
राइट में देखने, राइट में देखने.
गाईज, इथं आल्यानंतर थोडीफार बनारसची फिलिंग होतंय. तुला होतंय की नाही? बसमध्ये चढताना दुखापत झालंय, हाताला लागला, दरवाजामध्ये हात चेंबला याचा.
बनारस.
तोंड बघा ना हवा.
अरे मांस पूर्ण आतमध्ये गेलाय, माहितीये का?
दवाखान्याचा खर्च हा करणार आहे आणि त्याला सोबत आणलाय. बाकी इकडं फिलिंग म्हणजे एकदम भारी वाटतंय, व्ह्यू वगैरे, थोडीफार बनारसची फिलिंग येते. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करत राहा, खूप मजा येणार आहे. आता थोडं कालोख झाल्यानंतर अजून मजा येणार आहे. बारीक हे मेल्यासारखं वाटतंय ना, ह्याला वाटतंय कुंभमेळा भरलाय. कुंभमेळा नेल्यावर हा नक्कीच हरवल.
चल चल. अरे
तो मेन हरवणारा माणूस कुठं आहे? काही समोरचा व्ह्यू बघा, फुल्ली बनारस वाईब.
इकडून ना खालून ना कालच.
गाईज, इकडं शक्यतो संध्याकाळीच या, कारण की संध्याकाळीच खूप काय चांगलं बघायला भेटतो. आता 7 वाजता इकडं आरती पण होणार आहे आणि खूप मोठी आरती होते. आम्ही पण त्यासाठीच थांबलेलो आहोत 7 वाजेपर्यंत. तरी 6 वाजले, अजून 1 तास वेट करून 7 वाजता आरती बघूनच जाणार आहोत. गाईज, तर आमच्यातले 3 बंदे हरवलेले आहेत, त्यांना आता आम्ही शोधत आहोत. आम्ही तिघे सोबत आहोत आणि नाही 4 टोटल हरवले. इथल्या इथं हरवतात आणि बनारसच्या ट्रिपचा प्लॅन चाललाय यांचं. गाईज, भेटले भेटले, समोर आहेत. इथल्या इथल्या हे दोघं आहेत ना, इथल्या इथल्या हरवतात आणि बनारसच्या ट्रिपचा प्लॅन करतात.
त्याला काय झालं तो विचार.
त्याचा हात चमटला. कुठं आहे तो?
कुठे गेले कुठे?
काय वाटतंय ना, बनारसला घेऊन जायला पाहिजे की नको?
आवा पोरानो.
नको रे, कुठं पण.
कॅन्सल बनारसचा स्पेशल पाणीपुरी काय लागतो. Capture reaction. Akshayda. Guys, तर मी आता तुम्हाला इथले सगळ्यात खूपसूरत हे दाखवणार आहे. खूपसूरत पॉइंट आहे बघा. ह्या पॉइंटचा सगळ्यात खूपसूरत पॉइंट. आमच्या अड्यानं लागला, त्या गाडीत बसायचं यड लागलाय.
आलेलाच इथं.
100 रुपये एक राऊंड आहे. ए मारशील काय?
कुठं आहे?
100 त्या गाडीचा.
कुठं हो, कुठला कसला आपल्याला बसून देते.
अरे झोमतय काय हा इलाज आहे काय?
मग हिला तो खर्च करेल, त्याने तुला आणलाय.
अरे मेरे को लगा रहा क्या बात लग रहा था तुमचा चाल.
बिचारा हो, बस मध्ये जागा पकडायला लय मेहनत घेतलेली.
कुठच्या कुठे मेलो उभ्याने आलो तो बारा करला असता.
हात चमला त्याचा पूर्ण.
मला आता वाटतं काहीतरी चुकी झाले माझ्याकडून.
आला तो.
कर्माची फलं भोग.
दर्शन नीट नाही घेतलास, कर्माची फला खूप.
आला.
गाईज, आरतीची तयारी सुरू झालेली आहे. तर थोड्याच वेळाने आरती सुरू होणार आहे. त्या क्षणासाठी आम्ही थांबलेलो आहोत. व्हिडिओ मिस करू नका. आरतीसाठी खाली बसून घेतलेला आहे. आता 6:30ला आरती सुरू होणार आहे. आरतीची तयारी झालेली आहे.
नमस्कार. रामतीर्थ गोदावरी सेवा समितीच्या वतीने सर्व गोदाभक्तांचे हार्दिक स्वागत. आरतीला सुरुवात होते आहे. आरती सुरू झाल्यानंतर सर्वांनी आपली पादत्राणे काढून ठेवावी ही नम्र विनंती.
हरे हरे
कृष्णा कृष्णा हरे हरे,
हरे राम हरे राम
हरे राम हरे राम,
राम राम हरे हरे.
राम राम हरे हरे.
बहुत बहुत धन्यवाद आप सब.
गंगे हर हर गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे. गोदावरी भगवते विरागी पुण्य सरिते, गोदावरी भगवते विरागी पुण्य सरिते, मोक्षदायिनी माते स्वीकारी पूजेसी. पुनित पीयूष वाहिनी पोषिले तव जीवनी, अचल विजनी काननी सकल रस प्रासादिके.
प्रदीप्तभासा सरसङ्गतेन नीराजनं ते जगदम्ब कुर्वे. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कर्पूरनीराञ्जनदीपं समर्पयामि. जलेन शीतलीकरणां पुष्पैः देवता अभिवंदनां स्वात्माभिवंदनां हस्तौ प्रक्षाल्य.
एकदा नाईट व्ह्यू बघा. तर आता आरती झालेली आहे आणि आता आम्ही इथून निघणार आहोत नाशिक स्टेशनला, तिथून घरी जाणार आहोत. तर हा ब्लॉग इथंच संपवूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशाच नवीन नवीन खूप चांगला चांगला व्हिडिओ येणार आहेत. तर सबस्क्राईब करा. Thank you.